तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
Rotary Club of Alephata Central यांनी आयोजित केलेल्या प्रसाद खांडेकर लिखित थेट तुमच्या घरातून या नाटकाचा प्रयोग आज आळेफाटा येथील कोकले कोकणे लॉन्समध्ये होत आहे आणि ह्याच नाटकातील सर्व कलाकार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर नमस्कार. अ, मॅडम आणि तुमच्या स्क्रिप्टमध्ये नेहमी मॅडम कौतुक करतात जुन्नर तालुक्याचं आळेफाटा गावचं. तर आज आणि तुम्ही नेहमी म्हणता की अ, आम्ही एकदा ना एकदा तरी जुन्नरमध्ये येणार. आज तो योग आलाय, तुम्ही आलात आळेफाट्यामध्ये, काय सांगाल?
नाही, मग तुम्हाला काहीतरी चुकीची माहिती मिळाली. मी आता जुन्नरमध्ये आज पाचव्यांदा येतोय जवळजवळ, बरोबर?
हो.
आणि कार्यक्रमासाठी मी तिसऱ्यांदा येतोय जुन्नर जुन्नरमध्ये. आज रोटरी क्लब ऑफ लायन्स आयोजित अम, त्यांच्या इकडच्या मंडळातर्फे अ, थेट तुमच्या घरातूनचा इथे आज प्रयोग आयोजित केला आणि त्यानिमित्ताने आम्ही इथे या आळेफाटा इथे जुन्नर तालुक्यात आलो आहे.
मॅडम, माझा प्रश्न तुमच्यासाठी असा असेल की लॉलीने संपूर्ण महाराष्ट्रात गाजवलं. तुम्हाला कोणताही स्क्रिप्ट द्या किंवा कोणताही ऍक्ट द्या, कोणताही कॅरेक्टर द्या, तुम्ही एकदम सहजरित्या ते पूर्ण करता. कसं काय जमतं?
अ, कसं जमतं म्हणजे अ, एकतर अ, घरच्यांचा पाठिंबा, अ, थोडासा आत्मविश्वास आणि शाळेपासून करत आले या क्षेत्रामध्ये काम करण्याची दांडगी इच्छा. त्यामुळे इच्छा तिथे मार्ग आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सुचत जातात आणि ऑब्झर्वेशन थोडंफार बरं असल्यामुळे हे सगळे कॅरेक्टर्स करायला मला अ, फार तशी मेहनत घ्यायला लागत नाही. पण मला वाटतं आमचे रायटर फार सक्षम आहेत, तर त्यांच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी सोप्या होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आळेफाटामध्ये आमचा थेट तुमच्या घरातूनचा हा सातवा प्रयोग आहे आणि पहिला कॉन्ट्रॅक्ट शो आळेफाटा येथे रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंटरने ठेवलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानेन, कारण मला खूप भारी वाटतंय. मी आधी परफॉर्म केलंय, पण अ, एका वेगळ्या अ, माध्यमात परफॉर्म केले, म्हणजे एका वेगळ्या इव्हेंटसाठी परफॉर्म केलंय. आज आम्ही इथे नाटक परफॉर्म करतोय आणि मला माझ्या या मातीत परफॉर्म करण्याचा एक वेगळा आनंद आहे आणि आज ती संधी मिळते, त्यामुळे मला खूप छान वाटतंय.
धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.